बघा, जर A व B च्या भांडवलाचे गुणोत्तर 3:4 असून त्यांच्या नफ्याचे गुणोत्तर 6:5 आहे, तर मुदतीचे गुणोत्तर किती असा प्रश्न सोडवायचा कसा? इथं एस बी साठी A छेद B हा प्रयोग करू शकता. इथं समोर त्यांच्या भांडवलाचं गुणोत्तर 3:4, लक्ष द्या. हे आहे लेकरांनो भांडवलाचं गुणोत्तर. प्रश्न मुदतीचं गुणोत्तर किती असा, मुदतीचं गुणोत्तर किती असा प्रश्न समोर आपल्याला त्यांच्या लाभांशाचं म्हणजे नफ्याचं गुणोत्तर 6:5 दर्शवलं समोर ते मांडा आणि फक्त त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा. जसं की 5चा या पदासोबत 6चा या पदासोबत, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी मुदतीचं गुणोत्तर काय याचा शोध आपणास घेता येईल. म्हणजे 5चा गुणाकार 3 सोबत बराबर 6चा गुणाकार 4 सोबत, 5 3 15 बराबर 6 चौक 24. आता याला संक्षिप्त रूप, दोन्ही संख्या 3च्या पाड्यात, 3 5 15, 3 8 24, म्हणजे 5 8 हे या प्रश्नाचं उत्तर. लक्ष द्या, A आणि B यांच्या मुदतीचं गुणोत्तर किती हो, तर 5:8 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.